वाघावणी कात करायला लागली ती.
काय अंधार मुग दिस. हो. हो.
ए, कोण आहे?
हो, ती थांबा थांबा थांबा.
दगड घ्यायला लागले.
हो, थांबा.
ए थांब जरा, काय घेऊ नको खालचं. दगड घ्यायला लागले. तर मित्रांनो, आश्रममधनं इथं आलोय. भयानक अशी थंडी आहे. लोकेशन बरोबर ह्या ठिकाणी येऊन संपलेलं आहे आणि ज्यांनी इथनं आपल्याला लोकेशन पाठवलं होतं त्यांना फोन लावला, ती काय आता फोन उचलला नाही. लोकेशन बरोबर ह्या ठिकाणी येऊन संपलेलं आहे. आता नेमकं इकडं जायचं का इकडं जायचं? तिकडं गेलं तर लोकेशन इकडं दाखवते, पण आता नेमकं इकडं जर जायचं म्हणलं मित्रांनो तर लय मोठी झाडे आहे या ठिकाणी आणि झाडे आहे, अंधार आहे भरपूर या ठिकाणी. तर आत कसं जायचं ही मला काळजी लागलेली आहे, पण जाणं तर गरजेचं आहे, कारण ह्या ठिकाणावर लोकेशन आलं होतं. तर या ठिकाणी आतमध्ये आहे त्यांनी असं सांगितलं होतं आपल्याला. तर वेळ न घालवता काय करूया, आत जाऊन बघूया, कारण रेस्क्यू करणं खूप गरजेचं आहे. बिबट्या वगैरे असण्याचा बी धोका असू शकतो. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जर तो माणूस असेल, थंडीचे दिवस आहे, भयानक असं थंडी सुटलेली आहे आणि मला सुद्धा थंडी आता वाजत आहे, त्यामुळे मी स्वेटर घालून आलोय. तर वेळ न घालवता काय करू, सर्वप्रथम आपण आत जाऊन बघूया आणि जर माणूस असेल तर रेस्क्यू करून येऊ द्या. त्यांनी जे लोकेशन पाठवलेलं ॲक्युरेट लोकेशन हेच आहे. तर त्या वेळ न घालवता काय करू, आपण डायरेक्ट आतमध्ये जाऊया. मोबाईलची बॅटरी लावू दे, मोबाईलची बॅटरी लावू दे. दिसते का हो तुम्हाला इथनं? बघा बरं.
चल थोडं पुढे चल.
आपण थांबा जरा, काय माणूस आहे, काय कळलं नाही. बाय का माणूस आहे ते कळलं नाही. दिसतंय तुम्हाला?
अहो, दिसते दिसते.
बरं, मागं बाय का माणूस आहे? उठलं, राहू दे, उठलं. ए, कोण आहे रे? ए, वाघावणी कात करायला लागली ती.
काय अंधार मुग दिस. हो हो.
ए, कोण आहे? हा, अंगावर कपडे नाही, थांबा जरा, दगड बिगड घालून 2 मिनिट थांब, पुढे जाऊ नका.
अहो, लय विकृत दिसायला लागली होती.
कुठला रे बाबा? हा, इकडे कसं काय आलाय? तर मित्रांनो, मराठी बोलते म्हणल्यावर भ्यायची काय गरज नाही. जाऊ आपण पुढं. मी माझी बॅटरी पण लावता.
हो, ती थांबा थांबा थांबा.
दगड घ्यायला लागले.
हो, थांबा.
ए थांब जरा, काय घेऊ नको खालचं. दगड घ्यायला लागले.
मागे मागे.
तोंड झुमत आहे त्याचं.
अहो, दिसत पण नाही.
दगड घ्यायला लागले.
हा, खाली वाकलं होतं आता. थांब बरं का.
जाऊ डायरेक्ट जाऊन हात धरू का तिथं? हा.
पळत जावं लागेल ते थांबले. चला. हो, थांबा.
दगड घेतल्यावर करते.
हा.
त्याच्या अंगावर कपडे नाही, 100 तेवढी त्याच्या अंगावर दिसते. काय करू, जाऊन घेऊ त्याला. ए बाबा, दगड कशाला उचलायला लागलाय तू? हा, तुला काही चांगलं तुला घ्यायला आलोय, तू आम्हाला दगड उचलायला लागलाय.
उचलले नाही, पहिल्यापासून घेऊन आहे.
नाव काय तुझं? इकडं कसं काय आलाय बाबा?
त्यांच्या गाडीने टाकलं मला.
कशामुळे आणलं इकडं? कसं काय आलं इकडं? अवघड. येऊ का मी तिथं?
येऊन मदत करा त्यांना.
हा, मग मदत करा येणार बाबा रे. तुला काय करतो, पहिले अंगावर कपडे नाही तुझ्या. ओ एक मिनिट, मी गाडीतले कपडे घेऊन आलो पहिले, थांबा जरा.
ऐका की तुम्ही दोघ जण जावा, धारा पहिले जरा, कारण का माहिती आहे ती जरा.
चादर पण आणली, कपडे कुठे ठेवले? कपडे कोणी ठेवले? आणले कपडे बिपडे आणलेत आपण. तर त्यांनी सांगितलेलं का अंगावर कपडे बिपडे नाही, त्यामुळे आपण चादर आणि कपडे घेऊन आलोय.
चला भाऊ, दोघ जण जावा,
आहे की इथं भैया, कपडे धर पहिले तू हातात.
एकटं नको. एकटं जाऊन बरं ती मारा बिर भावा. पकडा त्याला, पकडा.
कुठला आहे बाबा?
तुमच्या
म्हणजे घर गाव कुठं आहे तुझं?
हो
पंढरपुरात कसं काय आला? हे पंढरपूर आहे, पंढरपुरात कसं काय आला?
हो, दर्शनाला आलो आहे.
काय झाले?
खाली काय तर मग येतो खाली हो.
मुंगी आहेत काय?
हां,
काय करा पहिले उजेडात घ्यायला ये इकडे. कपडे उचल, कपडे उचल.
वर कसल्या ठिकाणी थांबले हो बाई.
कपडे कुठे गेले तुझ्या अंगावरची बाबा?
कोणतरी काढून टाकलं ना.
कोणी काढले कपडे? अरे का बाबा, सावकाश सावकाश सावकाश, चालता या नाही तुला.
खाली दगड आहे ना, पूर्ण पायात.
अरे पण दंडाकडे गरे गिरे बाबा तू. हो पडलोच तू. ये सावकाश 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 सावकाश. हा ये, थोडं जवळ आहे, जवळ आहे, ये.
अर
हम कपडे घालीतच त्याला. थांब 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 थांब.
हो, गाड्या येत जाते बरं आहे वरून ती पळ बिळ.
नाही झाली आपलं, लगेच घालू कपडे. घाल पॅन्ट, पॅन्ट घाल, ही पाय घाल, ही पाय घाल.
शर्ट.
बसेल का त्याला?
बस. इमर्जन्सी आपल्याला माप माहित नाही, डायरेक्ट आणले आश्रममध्ये. अडकले तिथं.
नाही बसत शर्ट त्याला.
इमर्जन्सी झालो, आता काय करता? आपल्याला माहित नव्हतं ना एवढं मोठं गडी असेल म्हणून. आपण जे एखाद्या माणसाच्या हिशोबाने कपडे आणले, पण ही गडी लईच मोठा आहे.
जाऊ दे.
असं दे इमर्जन्सी. चादर घे, चादर घे, पण त्याला थंडी वाजायला लागली. एक मिनिट थांब. शर्ट बसत नाही, काढी शर्ट, काढ शर्ट. बस. ओके, बसलं काय? चादर घे. चला, ठीक आहे, ठीक आहे.
अरे जाऊ दे रे, दुखतंय
चालता येणार राव त्याला.
काय दुखतंय?
पकडली.
तर पायाला एवढी सूज कशी आली ह्याच्यावर? आवाज कसला आहे म्हणून बुकलं.
तर हा इथे सुनसान आहे पूर्ण बघाई.
बस आतमध्ये. लोकांना लागल.
लागेल लागेल ते.
पायात मग टाक. ओके. हो. तर मित्रांनो, रेस्क्यू केले, आता डायरेक्ट आश्रमला घेऊन जाऊ, कारण नाव गाव विचारण्यासारखं हे काय लोकेशन नाही. डायरेक्ट आश्रमला जाऊ, चला. तर मित्रांनो, आश्रमला आलोय. किती वाजले तुम्हाला दाखवतो. 12 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. त्याच्या नादात घड्याळ बी फुटलं बघा. हाय का नशीब किती वाईट आहे बघा, त्या गर्दीत घड्याळ फुटलं. असू द्या, चला. कुठं आहे ते? घ्या त्याला आतमध्ये. ये दादा, ये दादा, ये आतमध्ये ये. ये, जेवण बिवण करू ये बाबा. हळूच घे त्याला, चालता येत नाही. कोळपे ना ना, आज तुमच्या ड्युटी लागली रात्री, काय करता सांगा.
हा, यस. काय हरकत नाही, काय टेन्शन नाही.
आणलंय गडी.
ही सेवा आहे.
गाडीचं लागा कटा कटा आवाज यायला लागलो. कसलो अरे गडी नेमकं ही?
रावण आहे तो, रावण.
वाटा मोडला का भावा आमच्या लोका, गुढी मोठा आहे लोका. अंधारात वाटलं नाही. या या या, आतमध्ये या की. या दरवाजा करतो, या जेवण करूया. कपडे आणले का आता मला? चौकाश चौकाश चौकाश.
बजरंग बलीचे.
लय मोठा माणूस आहे. काय एवढं पाहायला लागले काय माहित. चादर बी घेते अगोदर आतमध्ये घे. थांबा, गडबड करू नका, लागत नाही तुम्हाला. हळू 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 चला या आतमध्ये. त्याला इथंच बसू, जेवण देऊ त्यांना. अशक्तपणा लय दिसतंय. त्या वाखर बशी बसू. सगळे कार्यकर्ते झोपले का? गजानन काय बघतो बाबा? हो बसा दादा, चला खाली बसा, जेवण द्यायला तुम्हाला लगेच. बसा बसा खाली बसा बसा बस. काय झाले पायाला हो?
मारलं.
हा, कोणी मारले?
मारलं भूतांनी.
कोणी
पण माहिती नाही.
कोणी मारले माहित नाही?
भूतांनी.
भूतांनी? कुठल्या भूतानं मारले? तिथं भूत होती काय? होय, मारलंय भूतांनी. कुठं कुठं मारलं बघू? भूतांनी मारले म्हणते. गाडी पहिले साईडला बघू. मित्रांनो, चालता येणार भावाला विचारलं काय झालं, तर भाऊ म्हणतोय भूतांनी मारले. आणि ज्या ठिकाणी तो होता एरिया बी खरा भयानक होता. भूतांनी मारले म्हणते, पण काय खरं काय खोटं. तर काय करू, पहिल्यांदा जेवण देऊ. जेवण आणायला पाठवले. तर मित्रांनो जेवण आणले दादाला, पहिले जेवण देऊया. जेवण कर दादा, कर जेवण. ए दादा जेवण कर, कर जेवण. चांगलं आहे जेवण बघ काय काय याच्यामध्ये. जिलेबी आहे, वरण भात, चपाती, पापड आहे, ढोकळा आहे. खा, जेव जेव, कर जेवण दादा. ए दादा जेवण कर की भावा. पाय घेतो आठ. कर जेवण, कर जेवण. ए दादा जेवण कर, जेवण कर. तर मित्रांनो जेवण करत आहे, तर निवांत जेवण करू दे त्यांना आता.